दो तीन. परेड बाबड़िंगा बामुट. दो तीन.
वीरा.
परेड बाबड़िंगा बामुट. दो तीन. परेड सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. पालन
जय हिंद मॅडम.
शरद लेंगटुट.
जय हिंद मॅडम.
परेड एक साथ विषय करेंगे करो. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. एक साथ.
सावधान, विश्राम, सावधान. पीछे मुड़गा, पीछे मुड़. पीछे मुड़गा, पीछे मुड़. सावधान, विश्राम, सावधान. बाएं मुड़गा, बाएं मुड़. बाएं मुड़गा, बाएं मुड़. बाएं मुड़गा, बाएं मुड़.
गावकळी बापू.
बाएं मुड़गा, बाएं मुड़. सावधान, विश्राम, सावधान. पीछे मुड़गा, पीछे मुड़.
मेन भी पलटी मारे.
पीछे मुड़गा, पीछे मुड़. सावधान, विश्राम, सावधान. Guys, welcome, clap go. Welcome, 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 welcome. धन्यवाद, धन्यवाद. Guys, welcome, clap go. Welcome, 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 welcome. Guys, धन्यवाद, धन्यवाद. Welcome, clap go. Welcome, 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 welcome. धन्यवाद, धन्यवाद. Guys, welcome, clap go. Welcome, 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 welcome. Guys, धन्यवाद, धन्यवाद. Guys, welcome, clap go.
आदेश.
Guys, बैठेंगे, बैठ जाओ.
सरांनी मला सांगितलं की थोडंसं बोलायचंय पालकांना आणि पालकांना पण तुमचं ऐकायचं आहे. त्याच्या आधी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे सहकारी सुनील अंदुरे सर, मनीषाताई अंदुरे, आत्ताच ज्यांनी इतकं छान शाळेबद्दल माहिती दिली ते या शाळेचे प्रमुख शिक्षक आणि मला वाटतं स्टाफ आपला किती आहे?
पाच जण आहोत.
पाच जण.
स्वयंसेवक तांड्यातले दोन आहेत ग्रामस्थांनी.
आणि शिक्षकांची नेमणूक?
नेमणूक आम्ही तिघ आहे.
तिघ जण आहात. ओके, तीन शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत समितीच्या सदस्य, सर्व पालक आणि माझे हे लाडके विद्यार्थी. कमांडो जनरल, काय आवाजात ताकद रे तुझ्या, जबरदस्त. तुम्हाला मला वेगळं काही सांगायची गरज नाहीये. हे जे रत्न निर्माण केलीत ना, हे तिघ जण कोण आहेत? जरा तुमच्या सोबत अजून दोघ जण कोण आहेत या ना जरा पुढे. आत्ता नाही आहेत, ठीक आहे ना, पण जे हे तिघ जण असतील आणि ज्यांनी वेळ देऊन या सगळ्या मुलांना निर्माण केले, त्याच्यात दोन स्वयंसेवक आहेत असं तुम्ही म्हटलात तांड्यामधूनच, आणि तुम्ही सगळे सगळे आम्ही, मी पण शिक्षिका आहे पुणे या ठिकाणी, मी सुद्धा शिक्षिका आहे, सर स्वतः शिक्षक आहेत, आम्ही सगळे शिक्षक आहोत. सगळेच शिक्षक असं काम नाही करत, तर यांच्यासाठी खरंच टाळ्या. शिक्षकाचं भाग्य असतं त्याला चांगली शाळा मिळणं, त्या शाळेमध्ये चांगली मुलं येणं आणि सगळ्यात महत्वाचं त्या भागातले ग्रामस्थ यांची साथ मिळणं हे शिक्षकाचं भाग्य असतं. आणि गावाचं पण भाग्य असतं चांगला शिक्षक मिळणं, हे लक्षात ठेवा. या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे जुळून आल्यात. दोन्ही गोष्टी म्हणजे जर मी चुकत नाहीये तर अजून काही वर्षांनी, आज तुम्ही हे लिहून ठेवा सगळेजण, अजून काही वर्षांनी तुम्हाला स्वतःचा हेवा वाटेल असं विश्व तुम्ही स्वतः इथे उभं करणार आहात. वाबळेवाडीची शाळा बघायला आज तुम्ही जाताय, फिनलँडला आज तुम्ही जाताय, परदेशातून लोक तुमच्या भागात येणार आहेत. एवढं सोपं नाहीये. खूप काम करताय तुम्ही सगळेजण, खूप काम करताय. आणि एखाद्या तांड्यावरच्या ऊसतोड करणाऱ्या सगळ्या ग्रामस्थांनी मिळून ही जी मूठ बांधली ना तुम्ही, खूप मोठी पक्की मूठ आहे ही. कारण तुम्हाला माहिती आहे जे तुम्ही करताय ते माझी मुलं नाही करणार. बरोबर आहे की नाही? का करू देत नाही. जो त्रास माझ्या हातांना होतोय, जो त्रास माझ्या पायाला होतोय, जो त्रास माझ्या डोक्याला होतोय, तो माझ्या मुलांना झाला नाही पाहिजे याच्यासाठीच काम करतोय ना आपण, बरोबर आहे की नाही? पालकांचा आवाज पाहिजे मला,
पालक बोलायला तयार नाही.
मुलांचा तर येणारच आहे. सोन्यासारखी मुले आहेत तुमच्या घरात, सोन्यासारखी मुले आहेत आणि या सोन्यासारख्या मुलांच्या आयुष्याला आकार देणारी सोन्यासारखी नाही, सर म्हटले तसं परिसासारखी शाळा आहे. फक्त इथे धक्का लावायचा आणि सोनं व्हायचं, पण तुम्ही अशीच साथ द्यायची आहे. खूप छान. आता मी थोडस आल्यापासून बोलेल. खरं तर आज मला पुण्याला लगेच परत जायचंय, मला पण उद्या शाळा आहे. आणि सरांना मी असं म्हटलं होतं की सर थोडंसं वेळेचं बघा, जरा लवकर आले तर मग मी पण थोडंसं लवकर निघेल. मी आत्ता येताना अंदोरे सरांना पण म्हटलं की सर मी जास्त वेळ थांबणार नाही बरं का, कारण मला प्रवास पाच तासाचा आहे, तुम्हाला तर माहिती आहे. मग आता इथून पाच तास म्हणजे अजून वेळ लागेल. पण सर आत्ता मी असं म्हणेल की आता कितीही वेळ लागला तरी चालेल. काय होईल, फार तर फार एक रात्र जाईल, मी पहाटे पोहोचेल पुण्याला, मला चालणार आहे, पण यांचं कौतुक केल्याशिवाय मी जाणार नाही. आता आले मी तिथे, हा हिरो दारात भेटला. खरंच हिरो आहे. कमांडो आपला हिरो आहेत की नाही? मग हा कमांडो आपला हिरो आहे की नाही? त्याचा तो आवाज, त्याची ऑर्डर देण्याची पद्धत आणि त्याची नजर जबरदस्त. आणि त्याचं ऐकणारे ही जे फॉलो करणारी टीम आहे ना, तुमचं कमांडो पथक मस्त आहे. आता कमांडो पथक मस्त आहे म्हटलं की स्काउटवाले माझ्याकडे बघायला लागले. स्काउट पण छान आहे, तू पण छान ऑर्डर the less, खूप छान. आणि तुमच्या दोघांची अशी स्पर्धा लागली होती की आता येणाऱ्या पाहुण्यांना नेमकं कोणाचं आवडतंय, यांचं आवडतंय का आमचं आवडतंय, है ना? छान, खूप छान. ही शिस्त आहे ना, सरांनी एक गोष्ट तुम्हाला बोलता बोलता सांगितली आणि तुमच्यात मला वाटतं ती रुजवायचा प्रयत्न करतायत. साक्षरता फक्त शब्दांची नसते, साक्षरता प्रत्येक गोष्टीची असते, विचारांची असते, अन्नाची असते, पाण्याची असते, संस्कारांची असते, हो की नाही? निसर्गाच्या बाबतीतली असते, आई वडिलांच्या बाबतीत वागण्याची सुद्धा असते. तुम्ही सांगितलं, खूप उपक्रम सांगितले. कोणी सांगितले उपक्रम ते?
अजून म्हणून तू हां, खूप छान. एक उपक्रम असा होता, शिवीमुक्त शाळा, बरोबर ना? खरंच शिवी देत नाही ना कोणी? खरं खरं सांगायचं, नाही देत ना? कधी कधी देतो? नाहीच, एक पण नाही, कधीच नाही, कोणीच देत नाही. क्या बात आहे, किती ठाम आहेत बघा हे. छान, मस्त, खूप छान. विद्यार्थ्यांनो, तुमचं खूप कौतुक आहे. आज तुम्ही पाहुण्यांकडे कौतुकाने बघताय, पण खरं सांगते, जो की माझा अनुभव सांगतो, एक वेळ अशी येईल की तुम्हाला भेटायला माझ्यासारखे अनेक पाहुणे येतील की अरे या शाळेतली मुलं मला बघायची आहेत, या शाळेबद्दल मी खूप ऐकलंय, यांच्याकडे हे हे छान उपक्रम चालतात आणि मुलांनी उपक्रम सांगावेत इतके. मला असं वाटलं सर ती आता कागद वाचून दाखवणार आहे, तर तिने फक्त एक उपक्रम कागदावरचा वाचला आणि नंतर सुरू केलं काय काय वाटतंय ते सांगायला. तर कुठून शिकलीस एवढं? खूपच छान. हातात माईक आल्यानंतर कागद बाजूला व्हायला एवढं वय यावं लागतं आणि तुझ्या ह्या एवढ्याशा वयामध्ये तुला हे जमतंय. हा तुमचा अभ्यास आहे. या शाळेमध्ये शिकवण्याची ही पद्धत आहे. शाळा तुम्ही अजून आतून पाहिली नाही, पण मला वाटतं मुलांना पाहिल्यानंतर शाळा आतून पाहण्याची गरज नाहीये. मुलांच्या कौतुकानंतर मी येणार आहे तुमच्याकडे. मला माहिती आहे, मगाशी एक शब्द एका मुलीने हिनेच वापरला, सावित्रीच्या लेकी आहोत आम्ही. त्या सावित्रीने अंगावरती शेण झेललं. त्या काळामध्येही मुलींना शिकण्याची परवानगी कुठे होती? नव्हती. महात्मा फुलेंनी काय केलं माहितीये तुम्हाला? पहिलं बायकोला शिकवलं, दुसरे कोणी काही बोलायलाच नको. पहिलं बायकोला शिकवलं, बायकोला शिकवल्यानंतर तिला सांगितलं तुझ्यावर जबाबदारी आता पुढची, पुढच्या मुलींना तू शिकवायचं. आणि ती बाई माऊली सावित्री आमची, जिच्यामुळे आज तुम्ही इथे आहात आणि मी इथे आहे, तिच्या अंगावरती शेणाचे गोळे टाकले, तिला दगड मारले, किती त्रास दिला, चिखल फेकला. ज्या वाड्यात ती शाळा घ्यायला जायची त्या शाळेत गेल्यानंतर तिला काय त्रास होत असेल त्या चिखल फेकलेल्या आणि शेण टाकलेल्या अवस्थेमध्ये मुलींना शिकवणं करत होती ती. आणि लुगडी किती होती? दोनच. त्याच्यावरच आजचं उद्या, उद्याचं परवा असं चाललं होतं. तेच धुवून घालायचं असंही झालं आणि एकदा असंच ओले तर लुगडं घालावं लागलं आणि ताप भरला अंगात.
ताप अंगात भरल्यावरती प्रश्न पडला, आता काय करायचंय? सांगायचं कसं? नवऱ्याला कसं सांगायचं ताप कशाने भरला? तरी त्याला शंका आलीच. विचारलं त्याने, सावित्री ताप कसा भरला ग? आणि मग तिला सांगावं लागलं. आणि मग अजून लुगड्याचा जोड आला. किती सहन करावं एका माऊलीने? कशासाठी? बसली असती ना छान घरात जेवण करत, कशाला शाळा काढली असती? एखादी दुसरी कोणी असली असती तर काय गरज होती तिला शाळा काढायची? कोणासाठी? आपल्यासाठी. तिला माहिती होतं, या माझ्या लेकी चार बुक जर शिकल्या तर त्यांच्यावरचा हा ऊसाचा डोंगर थोडा तरी कमी होईल. म्हणून तिने प्रयत्न केले आणि तिच्या प्रयत्नांना आपल्याला जागायचंय. तुम्ही दुसरी शिकला असाल तर मुलगी बारावी शिकली पाहिजे, आणि तुम्ही काहीच शिकला नसाल तर मुलगी खूप जास्त शिकली पाहिजे. एवढा फरक ठेवायचा. मी पण शिक्षिका असल्यामुळे मला बरेच पालक म्हणतात की आमच्या मुलाचा अभ्यास आम्हाला घेता येत नाही. ज्यांना घेता येतो त्यांच्या बाबतीत कौतुक आहे, त्यांचे आभार. पण ज्या पालकांना, ज्या आई वडिलांना, ज्या घरातल्या व्यक्तींना मुलांचा अभ्यास घेता येत नाही त्यांना किमान हे तरी माहिती आहे ना की माझं मूल अभ्यासाला बसलं पाहिजे. एवढं तर करू शकतो आणि हे तुम्ही करता हे दिसतंय याच्यावर. एक छोटासा विषय असतो, प्रत्येक ठिकाणी असतो. मगाशी सरांनी बोलता बोलता तो सांगितला आणि मलाही तो आधी सांगितलं होता, अंधश्रद्धा. अंधश्रद्धा कशाला म्हणायचं हा खूप महत्वाचा विषय. सकाळीच माझी एक जणासोबत चर्चा झाली आणि सर मला तो विषय सांगायला आवडेल. कशाला मानायचं देवाला असं काही जण म्हणतात, आणि काही जण देवाला इतकं मानतात की देवाला कंटाळा येतो, बास बाबा आता माझी पूजा नको करू, तू तुला बघायचंच मला कंटाळा आलाय आता. हो, असंही होतं ना. तुमच्या मनात भाव नाही, तुमचे हात फक्त काम करतायत, बरोबर आहे ना? तुम्ही संतांची परंपरा बघितली तर तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. आपली देवी, येताना देवीचं मंदिर लागलं मला, ती म्हणते का तुम्हाला या आणि इथे बसून माझं भजन करा, म्हणते का? ती काय म्हणते, बाई आधी घर बघायचं, घरातलं सगळं काम करायचं, मुलाबाळांकडे लक्ष द्यायचं आणि तुझ्यासाठी तुझ्यासाठी दमलीस ना की माझ्याकडे यायचं, माझ्या नजरेत नजर घालून माझ्याशी बोलायचं, मी तुझा शीण हलका करेल म्हणून माझ्याकडे यायचं, याच्यासाठी माझ्याकडे यायचं.
देवी तिच्यासाठी आपल्याला तिच्याकडं बोलवत नाही, हे लक्षात ठेवा. ती तुमच्यासाठी बोलवते. तुम्हाला काय वाटलं तिच्यासाठी बोलवते? नाही, ती तर एका चुटकीसरशी सगळं करू शकते ना. भूक लागली खाऊ शकते, फिरायचं असेल एक चक्कर मारून येऊ शकते तांड्यावरून. कोण काय करतंय आणि चक्कर मारायची गरज काय? तिथे बसून दिसतंय तिला, दिसतंय की नाही? तुम्ही कोणाशी किती खोटं बोलताय, कोणाशी किती गोड बोलताय, कोणाशी किती छान बोलताय, सगळं कळतंय तिला तिथे. बरोबर आहे? हे कायम लक्षात ठेवा. कुठलीही देवी, कुठलाही देव स्वतःसाठी तुम्हाला काहीच मागत नाही. लहान असतो का एवढा तो सांगा बरं मला आपल्यापेक्षा? आपण लहान आहोत, आपण जातो, हात जोडतो, यावेळी माझा ऐक बघ, पुढच्या वेळी तुला माळ घालेल म्हणतो का नाही? काहीतरी मनात असतं आपल्या, ते बोलतो आपण. छोटासा नवस असतो, तो पुढच्या वेळी तुला नारळ वाहील, हे करेल ते करेल. आणि देव पण आपला ऐकतो, त्याला माहिती असतं याला गरज आहे आणि तो पूर्ण करतो आपली इच्छा. पण त्या इच्छेला अंधश्रद्धेचं नाव देऊ नका. का? ती तुमची ताकद आहे, तिने दिलेली. अंधश्रद्धा करत त्याला त्याचा अपमान करू नका. हात जोडलेच पाहिजेत देवाला, शंभर टक्के जोडले पाहिजेत. कारण हात जोडले तर काय होतं माहितीये? डोळे बंद होतात. डोळे बंद झाले की डोळ्यासमोर देवीची मूर्ती येते आणि ती देवीची मूर्ती डोळ्यासमोर आली ना, सगळ्या जगाचा शीण हलका होतो, सगळ्या जगाचा शीण हलका होतो. मन रिकामं होतं, मनातले विचार बाजूला होता. हे विज्ञान आहे. आणि म्हणून ही श्रद्धा श्रद्धाच ठेवायची. नाहीतर मग मी बाहेर पडताना समजा आता इथून मी बाहेर पडले कार्यक्रम झाल्यानंतर आणि गेले एखादं मांजर आडवं, की तुमच्यापैकी कोणीतरी म्हणणार, अरे अरे मॅडम मांजर आडवं गेलं, आता काय तुम्ही पुण्याला जाऊ नका, आता प्रॉब्लेम होणार आहे, होणार आहे प्रॉब्लेम, आता तुम्ही काय जाऊ नका पुढे, असं होणार. कोणाच्या तरी मनात मग ते येणार, नाही बाई यांनी तर गेलेच नाही पाहिजे. ही अंधश्रद्धा आहे. आणि समजा धडकलेच मी पुढं तर तो माझ्या नजरेचा दोष आहे ना, है ना, मांजरीचा नाहीये. तिला बिचारीला इकडून इकडे जायचं होतं, आपली गर्दी दिसली, इकडे आलीच नाही, पलीकडून गेली. हो ना, बरोबर आहे की नाही? तिला किती हसायला आलं बघा. अंधश्रद्धा आणि श्रद्धामध्ये खूप फरक आहे. अंधश्रद्धेच्या आहारी जाऊन कुणाचं चांगलं झालंय? मला एक अजून एक सरांना माहिती येतो, सगळ्या शिक्षकांना माहिती आहे की लिंबू एकदम काळं होणं, लाल होणं, हे रसायनांचे विषय आहेत. हे सायन्सचा अभ्यास कोणी कोणी केला?
सहावी सातवी कोण आहे? सहावी सातवी हात वर करा. सहावी आणि सातवी. विज्ञान आहे ना? विज्ञानाचा धडे आहेत ना? आहेत. Very good. आता इथून पुढे अभ्यासाला येतील या गोष्टी की एखाद्या गोष्टीमध्ये दुसरं एखादं मिक्स काही केल्यानंतर त्याचा रंग कसा बदलतो. हे छोटे छोटे गोष्टी, जादू आहे ही, जादू आहे. आणि त्या जादूकडे जादू म्हणूनच बघायचं आणि म्हणून शिक्षण घ्यायचं. शिक्षणाने माणूस मोठा होतो. तुम्ही म्हणाल कोणाला मोठं व्हायचंय, आता एवढं गेलं, आता फक्त ऊसाचे तांडेच काम करणार आहेत आमचं. शंभर टक्के तेच करायचंय, हरकत नाही. पण शिक्षण घेऊन करायचं. कशासाठी? तुमची नजर बदलण्यासाठी, तुमचे विचार बदलण्यासाठी, तुमच्या मुलांकडे तुम्ही अजून चांगल्या पद्धतीने बघण्यासाठी, तुम्ही तुमच्या मुलांना अजून चांगल्या पद्धतीने विचार देण्यासाठी, त्यांना वळण लावण्यासाठी, तुमची मुलं योग्य दिशेने जात आहेत का नाही हे समजण्यासाठी तुम्ही स्वतः सुद्धा शिक्षणाच्या बाबतीतला विचार करणं गरजेचं आहे. शिक्षण कशाला असतं? फक्त नोकरीला नाही, फक्त व्यवसाय करायला नाही, दुकान टाकायला नाही, घरकाम करायला शिक्षण लागत नाही. पोळी करतो घरामध्ये, चपाती म्हणतो आपण, चपातीच म्हणतात ना तुमच्याकडे? चपाती लाटतो. कोण कोण लाटतं रे? <laughs> इकडे कोणीतरी चपाती लाटतं वाटतं. असू द्या असू द्या, हरकत नाही. छोटी छोटी लाटत असतील. गोलच लाटायची कोणी शिकवलं? चपाती गोलच लाटायची कोणी शिकवलं? आईने. आईला कोणी शिकवलं? त्यांच्या आईने. त्यांच्या आईला कोणी शिकवलं? त्यांच्या आईला कोणी शिकवलं? बघा, अनौपचारिक शिक्षण म्हणतो आम्ही याला. बऱ्याच गोष्टी तुम्हाला पुस्तकाच्या ऐवजी घरातून शिकायला मिळतात, त्यातलाच हा प्रकार आहे. म्हणजे शिक्षण झालंच की नाही तुमचं, फक्त पुस्तकातल्या शिक्षणाचाही थोडा आधार आणि मुलांच्या शिक्षणाला खूप महत्त्व दिलं गेलं पाहिजे. मुलांचं वाचन, मुलांचं लेखन, मुलांचं शिक्षण या गोष्टीसाठी खूप जास्त महत्त्व दिलं गेलं पाहिजे. आणि मुलं इतकी हुशार आहेत, तुम्ही खूप छान प्रयत्न करताय. मी आता सरांकडून जे ऐकलं, ग्रामस्थांचा खूप आधार आहे, ग्रामस्थांचा खूप आधार आहे. आज वाजलेत, मला वाटतं नऊ वाजून गेले असतील, नऊ वाजून गेले, साडे नऊ वाजलेत. साडे नऊ वाजता दिवसभर कष्ट करून तुम्ही आता इथे आहात, ही तुमच्या जागरूक पालक असण्याची एक खूण आहे. तुमच्यासाठी खरंच टाळ्या झाल्या पाहिजे. बोलण्यासारखं खूप काही आहे, पण मुलांची थोडीशी चलबिचल होतीये, झोप आली असेल, आता दमले असतील दिवसभर खेळून, तर त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाहीये. सर, मी एका भेटीत थांबणारच नाहीये, मी पुन्हा तुम्हाला भेटायला येणार आहे.
आणि पुढच्या वेळेस आपण नव्याने काही करूया, नव्याने काही बोलूया नक्कीच, कारण तुमच्या थकलेल्या भागलेल्या जीवाला मी जास्त उपदेशाचे डोस बिलकुल देणार नाहीये. पण इतके चांगले शिक्षक, इतके चांगले तुमची ग्राम शिक्षण समिती असेल, शाळा व्यवस्थापन समिती असेल, ग्रामपंचायतची समिती असेल, या सगळ्या समित्या एकत्र येऊन जे हे काम करतायत ना, हा खूप मोठा वटवृक्ष होणार आहे, खूप मोठा वटवृक्ष होणार आहे. तुमची मुलं सोन्यासारखी आहेत, ती अजून मोठी होतील. मी तुम्हाला म्हटलं तसं त्यांना पाहायला आमच्यासारखे पाहुणे येतील आणि तुम्ही सगळेजण, मी आता तुमच्या प्रत्येकीच्या चेहऱ्याकडे बघतीये, तुमची जी नजर आहे ना की ह्याच्यातलं आपल्याला काय घेता येणार आहे, आता ह्या ज्या बोलतायत ह्याच्यातलं आपल्याला काय घेता येणार आहे, तुमच्या हसण्यावरून, तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या प्रतिसादावरून मला हे कळतंय की तुम्हाला हे समजतंय आणि पटतंय. पटतंय की नाही पटतंय? पटतंय. मुलांचा आवाज जास्त येतोय बरं का तुमच्यापेक्षा, मुलांना जास्त पटतंय वाटतं माझं बोलणं. खूप छान. प्रत्येकाला मोठं व्हायचंय. तुम्हाला असं वाटतं आमची मुलं मोठी व्हावीत? इथे जी मुलं आता आहेत त्यांचे किती पालक आहेत इथे? इथे जे आता समोर प्रेझेंटेशनसाठी मुलं होती त्यांचे पालक आहेत. वा वा वा, छान, व्हेरी गुड. या पालकांसाठी सुद्धा एक टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा. मी तुमच्या सगळ्यांचे मनापासून खरंच आभार मानणार आहे, कारण हा जो तुम्ही शिक्षणाचा जागर मांडलाय, हा जागर मांडत असताना तुम्हाला सगळ्यांना खूप काम करायचंय, मनापासून काम करायचंय. खरं तर तुम्ही आधीच करता आहात, पण जे व्हिजन सरांनी बघितलंय, तुम्ही बघितलंय, ही जी शाळा आहे, सर म्हटले की एक रूम होती, एकच खोली होती आणि एकच झाड होतं, आणि आता तीन खोल्या झाल्यात आणि झाडांची संख्या मोजता मोजता मी थांबले, कारण लगेच सर म्हटले की आता तुम्हाला बोलायचंय आणि सर पुढच्या वेळेस मग या तीनाच्या किती खोल्या होणार आहेत माहिती नाही, आणि गार्डन तर तुम्ही बोटॅनिकल गार्डनच करणार आहात, म्हणजे तेही मोजण्याची गरज नाही, बरोबर ना? भविष्यामध्ये तुम्ही खूप मोठे व्हा. शिक्षणाचा हा जागर असाच मांडलाय, तो तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. मुलींचं कमी वयात लग्न करू नका. तुम्ही म्हणाल अरे धाडकन हे काय बोलून गेलात तुम्ही, असं कसं डायरेक्ट बोलतात का? पण आता वेळ कमी आहे तर थोडं डायरेक्ट बोलावंच लागणार आहे ना. कमी वयात लग्न का नाही करायचं? तुम्ही म्हणाल आमची पद्धत आहे, आम्ही करणार, बिंदास करा करा, पण त्याचे तोटे समजून घ्या. मग शरीराची पूर्ण वाढ नसताना मुलीचं लग्न होणं हे मुलीच्या आयुष्यासाठी धोकादायक आहे, म्हणून बाकी कुठलं कारण आपण आज देणार नाही. बाकीची सगळी कारण आपण पुढच्या वेळेस भेटल्यानंतर चर्चेला घेणार आहोत. पण किमान तोपर्यंत कोणाचं लग्नाचा विचार मनात असेल तर किमान तो तरी थांबवा.
हे नक्की. शिक्षणाचं महत्व ओळखा, जे तुम्ही ओळखलंय, पण कुणीही पूर्ण शिक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाही. अर्ध्यातून कुठलीही मुलगी किंवा मुलगा शिक्षणापासून वंचित होणार नाही याची काळजी घ्या. शिक्षकांना साथ द्या, तुम्ही देतच आहात. म्हणजे मी खरंच शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षांचा आभार मानेल, मनापासून कौतुक करेल की इतकं चांगलं, म्हणजे एक गुंठा जागा दिली त्यांनी. अहो एक रुपया देत नाही कोणी कोणाला, आणि तुम्ही शाळेसाठी इतकं करताय. खूप कौतुक आहे तुमच्या सगळ्यांचं, खूप कौतुक आहे, खूप मोठी गोष्ट आहे. ही शिक्षणाची गंगा सावित्रीने सुरू केली, ती गंगा इथपर्यंत अशा पद्धतीने आली आहे की आता ही बहरणारच आहे हे मला माहिती आहे. आणि म्हणून हा जागर जो मांडलेला आहे ते एका छोट्याशा गाण्याने आपण याचा शेवट करूया. सर, बोलण्यासारखं खरंच खूप काही आहे, पण आता वेळ खरंच खूप झालाय, त्यामुळे आपल्याला थांबावं लागणार आहे. या सगळ्यांची मानसिकता आहे बोलण्याची, तिकडून कोणीतरी मला हळूच म्हणलं नाही बोला बोला, पण नाही नको, सगळे दमलेले आहेत. आणि आपण हा शिक्षणाचा जो जागर आहे तो असाच खेळवत ठेवूया. आपण नंतर पुन्हा नक्की भेटूया. या मुलांचं खूप खूप कौतुक आहे, शिक्षकांचं खूप खूप कौतुक आहे, शाळा व्यवस्थापन समितीचं कौतुक आहे, ग्रामपंचायत समितीचं कौतुक आहे, तुमच्या सगळ्या पालकांचं कौतुक आहे, तुम्हाला सहकार्य करणारी सगळी जी वरची टीम आहे त्यांचंही मनापासून कौतुक आहे. तुम्ही सगळ्यांनी साथ द्या. तुम्ही बघा इथं किती मोठा वटवृक्ष तयार होतो. आणि म्हणून सरांच्या वतीने मी तुम्हाला आज सांगेल, शिक्षणाचा जागर मांडला जागराला या या. मोठ्याने, शिक्षणाचा जागर मांडला जागराला या या. जागराला या हो तुम्ही जागराला या या. तांड्यावरच्या दादा मामांनो जागराला या या. तांड्यावरच्या ताई माईनो जागराला या या. जागराला या हो तुम्ही जागराला या या. शिक्षणाचा जागर मांडला जागराला या या. शिक्षणाचा जागर मांडला जागराला या या. खूप खूप धन्यवाद. Thank you so much मला इथं बोलवल्याबद्दल, मला बोलण्याची संधी दिल्याबद्दल thank you so much. धन्यवाद.